नमस्कार मित्रांनो, तर ही बातमी आहे नवरा आणि बायकोची. सोशल मीडियावर नवरा बायको आणि गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमधील अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. सध्या सोशल मीडियावर एका व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये आहे. यात एक महिला दुसऱ्या महिलेला आणि एका पुरुषाला मारताना दिसत आहे. सोशल मीडियावर ह्या व्हिडिओची जोरदार चर्चा सुरू आहे. इंटरनेटवर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ती महिला त्यांना चपलेने मारताना दिसत आहे. त्या व्यक्तीला विवाहबाह्य संबंध ठेवणे महागात पडले आहेत. झालं असं की पत्नीला न कळू देता या साहेबांचे घराबाहेरच्या दुसऱ्या महिलेशी प्रेम affair सुरू होते. एका दिवशी तो प्रेयसीला घेऊन हॉटेलमध्ये गेला होता. दोघंजण तिथे रोमांस करताना अचानक तिथे पत्नी पोचली आणि नवऱ्याची करामत पाहता तिचा पारा चढला आणि तिने पायातली चप्पल काढून दोघांना धू धू धुतलं. पत्नी एवढी संतापली आहे की ती कोणाच्याही काही ऐकण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीये. महिलेला या दोघांवर अनेक दिवसापासून संशय होता. त्यामुळे ती त्या दिवशी नवरा कुठे जातो यावर नजर ठेवून होती. त्या दिवशी नवरा तिला खोटं बोलून हॉटेलच्या दिशेने गेला. तिथे दुसऱ्या महिलेसोबत रूममध्ये असताना ती अचानक तेथे धडक देते. त्यानंतर चपलीने या दोघांच्या कृत्याचा समाचार घेते. तिच्यासोबत आलेली दुसरी व्यक्ती ही घटना मोबाईलमध्ये कैद करत असताना नवरा कॅमेरा बंद करण्याची विनंती करतो, माफी देखील मागतो आणि पत्नीने काही थांब नाही आणि आपलं रौद्र रूप दाखवून त्याला चांगलेच अद्दल घडवते. तर मित्रांनो, ही news तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.